आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कोल्हापूर जिल्हा पोलीस दलामार्फत गणराया अवॉर्ड 2025चा एबीएस बॉईज प्रथम क्रमांकाचा मानकरी. कोल्हापूर जिल्हा पोलीस दल व जयसिंगपूर पोलीस उपविभाग जयसिंगपूर आयोजित यावर्षीच्या गणराया अवॉर्ड 2025चा शहर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एबीएस बॉईज गणेश उत्सव मित्रमंडळाला प्रथम क्रमांकाने गौरवण्यात आले. या गणेश उत्सवात या मंडळाने साऊंड सिस्टीम न लावता तसेच अनावश्यक खर्च न करता नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शहरात 15 ठिकाणी नांदणी road, Jaysingpur college gate, Malu high school gate, Chhatrapati Sambhajinagar मित्रमंडळ, एबीएस बॉईज मित्रमंडळ, 52 झोपडपट्टी, कलावती मंदिर, शिवसागर कॉलनी, काडगेमळा, श्री महालक्ष्मी मंदिर, शाहूनगर, चांदतारा मस्जिद, अवचितनगर, रामनगर या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून एक समाज लोकोपयोगी आदर्श काम केले आहे. तसेच भागातील कुपनलिकांची दुरुस्ती करून नागरिकांना पाण्याची सोय केली आहे. या अवॉर्डसाठी पोलीस प्रशासन, निवड समिती तसेच गणेशोत्सव पारंपरिक पद्धतीने व लोकाभिमुख उपक्रमांनी साजरा करण्यासाठी लोकप्रतिनिधी, सामाजिक राजकीय मान्यवर, उद्योजक, व्यापारी बांधव, गणेश भक्त, जयसिंगपुरातील सर्व तरुण मंडळे, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, मंडळाचे सर्व पदाधिकारी आदींनी सहकार्य केले. यामुळे हा अवॉर्ड मिळाला.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.